आज या ठिकाणी निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये अरविंद पाटील निलंगेकर यांनी मतदान केलेलं आहे काय भावना आहेत आपण भैया काय सांगाल आपण आज मतदान केलं आजकाल वीस तारीख मी सर्व मतदार निलंगाच्या मतदारांना विनंती करणार आहे की आपण आवर्जून मतदान केंद्रावरून आपल्या मतदानाचा हाक बजावं एक सुसंस्कृत विकशील निल निलंगासाठी आपण आपला पाठबळ आणि आशीर्वाद द्यावं ही सर्व मतदारांना विनंती करतो तरुणांमध्ये कसा प्रतिसाद दिसून खास करून तरुणांना आणि महिलांमध्ये खूप उत्साह वाटतो अनेक योजनांच्या माध्यमातून आज तरुणांनी माननीय भाईसाहेबांच्या पाठीमाग आहेत महिला वर्ग अनेक योजनांमुळे एक मतदान रूपी आशीर्वाद देण्यासाठी आज त्यांनी मानस दाखवलेला आहे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काही उपाययोजना योजना आज आम्ही प्रत्येक बूथवर आमचे कार्यकर्ते असतील आमचे शुभचिंतक असतील आज प्रत्येक मतदारापर्यंत शंभर टक्के पोलचीट वाटप झालेले आहेत आणि प्रत्येक मतदारांना मतदान केंद्र पण आणण्यासाठी व्यवस्था केलेली आहे खास करून जे दिव्यांग असतील काही वैवृद्ध असतील त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था त्यांना कुठंही त्रास होणे ह्याची आम्ही काळजी घेतलेली आहे